Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान मार्फत स्तुत्य उपक्रम, निर्माल्यपासून बनणार सेंद्रिय खत. गणेशोत्सव निमित्त मोठ्या प्रमाणावर जमा होणाऱ्या निर्माल्याची विल्हेवाट हा कायमचा चिंतेचा विषय राहिला आहे. सार्वजनिक ठिकाणी पडलेली फुले, पाने, हार, प्लास्टिक यामुळे केवळ घाण होते असं नाही, तर जलप्रदूषण होतं आणि पर्यावरणाची हानी होते. यावर प्रभावी उपाय म्हणून डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या माध्यमातून निर्माल्यापासून सेंद्रिय खत निर्मिती प्रक्रिया 2019 पासून सुरू करण्यात आली. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा आणि डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी आणि सचिन दादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनातून दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा गणेशोत्सवानिमित्त आसनगाव परिसरात वासिंद, खातिवली, अंबरजे, आसनगाव, आटगाव, काळजविहीर, खर्डी, कसारा येथील विसर्जन ठिकाणी निर्माल्य जमा केलं. यावेळेस प्रतिष्ठान मार्फत एकूण 682 मूर्ती विसर्जन करण्यात आल्या. यातून 1.5 टन निर्माल्य जमा करण्यात आलं. सदर निर्माल्यापासून खतनिर्मिती करण्यात येणार असून वासिंद येथील वृक्ष लागवड केले त्यांना देण्यात येणार आहे. यामुळे सर्व निर्माल्य आणि प्लास्टिक पाण्यात जाण्यापासून वाचून निसर्गातील प्रदूषण कमी केलं. Breaking news Marathi, Shahapur.
Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.